नरसोबावाडी इथल्या अथर्व पुजारी यांची चाळीस हजार रुपयांची रोकड असलेली बॅग कोल्हापुरात प्रवासादरम्यान रामचंद्र जाधव यांच्या रिक्षात विसरली होती. जाधव यांनी प्रवाशाची रोकड असलेली बॅग प्रामाणिकपणे जुना राजवाडा पोलिसात परत केली आहे. राजवाडा पोलिसांनी ओळख पटवून ती रोकड अथर्व पुजारी यांना परत केली. नरसोबावाडी इथले अथर्व पुजारी हे कामानिमित्त मंगळवारी कोल्हापुरात आले होते. रिक्षातून प्रवास करताना पुजारी यांची चाळीस हजारांची रोकड रामचंद्र जाधव यांच्या रिक्षात विसरली होती. रिक्षाचालक रामचंद्र जाधव यांनी रिक्षात सापडलेली रोकड प्रामाणिकपणे जुना राजवाडा पोलिसांच्या स्वाधीन केली. दरम्यान जुना राजवाडा पोलिसांनी रिक्षाचालक रामचंद्र जाधव यांनी रिक्षात सापडलेली रोकड ओळख पटवून अथर्व पुजारी यांना परत केली. यावेळी जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी रिक्षाचालक रामचंद्र जाधव यांचा सत्कार केला. यावेळी रिक्षाचालक सेनेचे जिल्हाप्रमुख राजू जाधव आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.